महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या गहुंजे स्टेडियमवर भारत आणि इंग्लंड संघात होत असलेल्या टी ट्वेंटी शृंखलेतील चौथ्या क्रिकेट सामन्यासाठी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय अंतर्गत तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्यातर्फे तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. तसेच वाहतूक विभागाकडून देखील स्वतंत्र नियोजन करण्यात आले आहे. स्टेडियमच्या ठिकाणी दोन पोलीस उपायुक्त, तीन सहाय्यक पोलीस आयुक्त, वीस पोलीस निरीक्षक, पंचावन्न पोलीस उपनिरीक्षकांसह साडेचारशेहून अधिक पोलीस कर्मचारी बंदोबस्तावर तैनात करण्यात आले आहे. सामना पाहण्यासाठी स्टेडियमवर येणाऱ्या क्रिकेटप्रेमींना वाहनांच्या पार्किंगसाठी बारा स्लॉट उपलब्ध करण्यात आले आहेत. कुणीही थेट स्टेडियमच्या ठिकाणी कोणतेही वाहन घेऊन न येता नमूद दिलेल्या ठिकाणीच वाहनांचे पार्किंग करावे. पाणी बाटल्या, कापडी फलक, पिशव्या, पर्स अशा कोणत्याही वस्तू स्टेडियमवर घेऊन येण्यास मज्जाव करण्यात आला आहे. क्रिकेट प्रेमींनी नियमांचे पालन करून सामन्याचा आनंद घ्यावा, असे आवाहन तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार यांनी केले आहे.